Dalimb yard Pune हे खरं तर पहिलं आमचं चांगल्या व्यवस्थापनातलं उगमस्थान आणि ह्या उगमस्थानाला पाहून अनेकांनी डिमांड करत आपण इंदापूरमध्ये गेलो, Rajasthan मध्ये गेलो, Gujrat मध्ये गेलो आणि Nashik ला गेलो. काल मी Nashik चाही बाजारपेठेमधला शेतकऱ्यांचा कानुसा घेतला, आजही या ठिकाणचा आपण कानुसा घेतोय. पण शेतकऱ्यांना जो क्वालिटीचा माल आहे, मी कालही त्या माल दाखवला होता, आपले जो क्वालिटीचा माल आहे तो पुण्यामध्ये जो रेट विकतोय तो कुठेही विकत नाही, हे मी आवर्जून कालही सांगितलं होतं आणि कायम सांगणार.
बरोबर.
पण आज ते मालाचं प्रमाण किती आहे, ते पाच ते दहा टक्के.
बरोबर.
म्हणजे तुमच्या शंभर बागा गावात असेल तर दोन पाच बागात चांगले असतात, पण त्याचं योग्य मूल्यमापन होण्यासाठी जर या ठिकाणाला आपण पसंती दिली तर जागेवरचे पण रेट हे आपले ऑटोमॅटिक टाईट होणार आहे.
चांगलं आहे, बरोबर. राईट, बरोबर आहे.
आता ही मंडळी पट्ट्या घेऊन खाली उभी आहेत. सकाळी आता सात वाजलेले आहेत, पाच सव्वा पाचला निलाव चालू झाले, तास दोन तास आता ते सगळी मंडळी निघणार आहेत.
हो, पट्टी घेऊन खाली उभी घरी जाणार.
तर आता तुमचं इतर मार्केटचा बी अनुभव तुम्ही पाहिले आणि इथलाही मार्केटचा अनुभव पाहिले, शेवट रेट कमी जाईल जास्त जाईल ते तुमच्या माझ्या हातामध्ये नाही.
ते आता ते मालावर अवलंबून असतं सर.
तुमचं नाव सांगा.
रघुनाथ गोरे.
रघुनाथ गोरे. किती वर्षापासून शेती करतोय आपण?
आपण लय लहान बरेच दिवसापासून, दहा बारा वर्ष झाले आपल्या.
बारा वर्ष डाळिंबाची शेती करताय. तर या बारा वर्षाच्या डाळिंबाच्या विक्री व्यवस्थापनामध्ये मला कुठल्या मार्केटचं नाव नको आहे, पण त्या मार्केटमध्ये दुसऱ्या मार्केटमध्ये एखादं काही चांगलं वाटलं होतं, कारण आमच्याकडे काय एखादं चुकीचं वाटलं होतं,
नक्कीच बदल आपलं बाकी मार्केटपेक्षा इथं नक्की नक्कीच फरक.
इथं चांगलं आहे आणि बाहेर एखादा चांगला पॉईंट असणार आहे, एखादा काही दुसरा
आणि आपण फक्त एकच ठिकाणी गेलो होतो.
जे जे तिथं एखादा चांगला पॉईंट एकाच ठिकाणा गेले, काही पॉईंट त्यांना चांगला दिसला नाही. मला मी दररोज मी माणूस शोधतोय की त्यांनी एखादा पॉईंट बाहेरचा सांगावा, मी पॉईंटमध्ये दुरुस्ती करायला तयार आहे, माझी चूक मानायला मी तयार आहे, बरोबर, हे मी आवर्जून सांगतो. तर आज यांचा सकाळी आपण निलावाचा व्हिडिओ काढला, त्या व्हिडिओमध्ये टीक आली होती आणि टीक आली तरी शेतकरी एकदम समाधानी आहे. पण शेवट अपेक्षा जास्त असतो, आपण थांबतो, अपेक्षा प्रत्येकाची जास्त, माझी पण जास्त आहे.
अपेक्षा जास्त असेल, बरोबर आहे.
आलं लक्षात.
अपेक्षा जास्त प्रत्येक.
आता ही जर गाडी पाहिली, आता यांना नुसती गडबड झाली, आमच्याकडं आमच्याकडं शेतकऱ्याला गडबड झाली घरी जायची आणि यांना खाली जायची गडबड झाली.
हो. हा, यांना खाली जायची गडबड झाली विकायला.
आता हा जर माल मला सांगा, हा कुठं महाराष्ट्रामध्ये डोक्या विकाय गेला तरी विकणार नाही, मी काय डोक्या इथं विकत नाही.
खरं आहे ना, डोक्यात नाही विकू शकत.
जर जर हा माल आता मला वाटतं अडीचशे तीनशे रुपये किलोच्या दरम्यानचे माल असतील, पण आता ही चिठ्ठी नाही कामगाराकडं आहे का, हा बघू.
हो.
पण असे ज्यावेळेस माल इथे येतात ते दोनशेच्या वरच ज्यावेळेस विक्री होती, दोनशे रुपये दोनशे रुपयाच्या वरच विक्रीचे हे माल आहेत. हा दोनशे रुपये किलोचे माल आहेत, पण ॲक्च्युली ह्या मालाला खरडा आहे आणि हा जर खरडा नसताना हीच क्वालिटी असती तर आज तीनशे रुपये माल विकला गेलेला आहे.
आहे ना. हो.
पुण्यामध्ये तीनशे, पण ह्याच्यात खरडा जातो मिक्स. आणि हाच जर तुम्ही जाग्यावर द्यायचा प्रयत्न केला तर हे माल हे सगळे असे साईडला काढणार आहे, तरी हा दोनशे रुपये किलो जातोय, बरोबर.
बाजून निघ बाजून. हो, तरी दोनशे रुपये बरोबर आहे.
ही वस्तू वस्तुस्थिती आहे. म्हणजे मी असं म्हणत नाही की हा सगळाच एकसारखा तुम्ही पिकवू शकता, जे पिकवलं ते विकणं हे कर्तव्य आहे.
बरोबर विकलं
पण आज ह्या क्वालिटीचा माल सुद्धा दोनशे रुपये किलो जातोय.
दोनशे रुपये विकला बरोबर याच्यामध्ये.
ह्या चार फळाला पाहून ह्याची बी विक्री वाढते.
हो.
तर माझी विनंती आहे की शेतकऱ्यांना की मी ह्याच्या आता शेतकऱ्यांसाठी आवाहन करतोय की बाबा पुण्यामध्ये ह्या मालाला जो रेट आहे त्याची स्पर्धा जागेवर होत्या, बरोबर. आता तुम्ही जा, तुम्हाला गडबड झालेली, जाओ. अभी ये जाएगा लक्झरी से जाएगा, रेल से जाएगा, बॉम्बे जाएगा, गोवा जाएगा और बँगलोर बँगलोर जाएगा. ही सगळी परिस्थिती, हे सगळे व्यापारी आहेत, हे सगळे व्यापारी जेवढे फास्ट माल घेऊन जातील त्याचा ते प्रयत्न करत असतात. तर आता तुमचा अनुभव काय दररोजचा ज्या मार्केटमधला, किती दिवसाचा अनुभव आहे आजचा काय?
दहा बारा वर्षापासून डाळिंब शेती करतो, पण पहिले येत होतो आम्ही इथं, पण नंतर Nashik जायला लागलो, पण आम्हाला पुणे एकदम बेस्ट आहे, एक एकच नंबर.
Nashik ला आमच्याकडेच गेले होते का दुसरे?
नाही, बापू शेट झालं जुन्या मार्केट.
ठीक आहे, दुसरीकडे गेले, बरं काय हरकत नाही, शेवट आपल्याला सोयीस्कर असेल तिथं.
हो, नाही सोयीस्कर बरोबर.
पण आता आपण Nashik ला पण आहे आणि इथं पुण्यात पण आहे.
नाही, इथं एकच नंबर काम आहे, बाकी ठिकाणी नाही असं, बाकी ठिकाणी.
म्हणजे आज शेतकरी समाधानी होतोय आणि आज मला तर भेटायला पण थांबत नाही, पट्टी घेतली चलो. म्हणजे आता दलालाची गरज नाही त्यांना चर्चा करायची, त्यांना युट्यूब चॅनलच पुष्कळ झाला.
हो,
जे काय शेट सांगतात ते युट्यूब चॅनलवर आणि हा
तेच तिथं पाहतो आम्ही, तेच पाहतो तुमचं जागेवर.
जागेवर बांधावरती बसून बागेची राखण करता करता रात्रीच्या दोन अडीच वाजेपर्यंत सगळ्या माझ्या किस व्हिडिओचा किस काढतात, रात्रभर बघत बसतात.
हो हो, कधी बी युट्यूब चालू केलं का पहिलं तुमचे व्हिडिओ
व्हिडिओ पाहून येतात. व्हिडिओ ते दाखवलं तसंच दिसतंय का काय त्याच्या फसवणूक?
हो, नाही बरोबर आहे, बरोबर.
शंभर टक्के खरे.
व्हिडिओ टाकले तरी बरोबर.
शंभर टक्के खरं आहे. आणि हा शंभर टक्के विश्वास हा खऱ्या अर्थानं तुमचा ज्यावेळेस माझ्या वे, तर मी Nashik ला थांबलो काय, इंदापूरला थांबलो काय, पुण्यात आमचा विक्रेता त्याच्यावर तुम्ही खुश आहे.
विश्वास. तोच चुकला नाही. हो, बरोबर.
हा, बाजारात नाही त्याच्यात. त्यांनी सांगताय त्याप्रमाणे मी आज माल न आणता मी चक्कर मारा.
काही फरक नाही.
बघा, बरीचशी संख्या मला सापडती, भले आमचे जुने शेतकरी आहेत पण द्विधा मनस्थिती आहेत, कारण त्यांना जागेवरती आता व्यापाऱ्यांनी थैमान घातलेले आहे, बरोबर.
हा हो,
आणि मी म्हणत नाही की तुम्हाला जरी मार्केटचा अनुभव असेल तर कदाचित तुम्हाला जागेवर पण चांगला ग्राहक येऊ शकतो.
बरोबर आहे.
येऊ शकतो, बरोबर येऊ शकतो.
आता मी जे दोनशे अकराचा सौदा ज्यावेळेस झाला होता त्यावेळेस मी सांगितलं होतं जागेवरचा व्यापारी चांगला आहे, मलेशियाला माल चाललेला आहे, तुम्ही देऊन टाका.
हो, ते पाहिलं ना मी.
माझे सात आठ वर्षाचे शेतकरी होते तरी पण मी त्यांना सल्ला दिला आणि तुम्हाला पण मी सल्ला देईन. आज आज बी एका बागेत जाणार नगर जिल्ह्यामध्ये, ते बी द्विधा मनस्थिती तर दररोज तीन दिवस येतात चक्रा मारायला, त्यांच्या बागेत जाणार, बागेत जाऊन त्यांना डिसिजन देणार की द्या किंवा थांबा.
बरोबर, खरं.
हा, द्या किंवा इकडे घ्या, दोन्ही रामनाच्या गावचे आहे ना.
आम्ही
हा, अण्णा हजारे अण्णा हजारेंच्या गावचे त्यांनी अख्ख्या देशाला दिशा दिली, पण अजून शेतकऱ्यांना दिशा मिळाली.
बरोबर आहे, खरं आहे.
शेतकरी अजून दिदा मनस्थिती आहे. पण लोकपाल आयोग अण्णांनी आणला, माहितीचा अधिकार अण्णांनी आणला, तसं इथली माहिती ही साफ सु
सुत्री बरोबर
सुत्री ही मिळणं गरजेची आहे. फसवे रेट आपण दिले नाही पाहिजे. आणि आज डोळं आपण उघडे ठेवून मार्केट आणि जागेवरचा सौदा केला पाहिजे, बरोबर. तर आज तुम्हाला जे जागेवर चाललेले आणि इथले चालले, तर आज काय तुमच्या भावना तयार झालेल्या तुम्ही मार्केटला आले?
मार्केटला आम्ही अजूनपर्यंत जागेवर मार्केट मागच्या वर्षी गेलो, आपण थोडं फसलो.
जागेवरच्या मालात फसतोच माणूस.
हो.
फक्त शेतकरी काय विचार करतो, आपल्याला भाडं नको घालायला किंवा झंझट नको, हा विचार करून शेतकरी जागेवर माल देतो.
हा, झंझट नको. इथं चार पाच दिवस येण्यापेक्षा एक खड्डे आपण देऊन टाकू असं.
आज आमच्या गावातले बरं का शेटजी,
गोरे वस्तुस्थिती अशी आहे,
आमच्या गावातले चार भाग काल ती स्वतः घेऊन आलाय खरडा काही आणि खर्च काढाय करता म्हणून एक नऊ कॅरेट सुपर आणले त्यांनी, तीनशे रुपये विकलं आणि दीडशे रुपये गावात दिले.
रिजेक्शन माल घेऊन आलेला की.
बघा आता.
मग तोच त्याच मालापाशी मी बहुतेक मला वाटतं सकाळी व्हिडिओ केले तीनशे रुपये.
परवा परवा आम्ही संघच आणले.
बर बर परवा
हा, परवाच्याला आम्ही संघच आणले. तिथे तोंड जोडीत होतं, देवाला देऊ नको पण व्यवहार देऊन बसला.
तोंड जोडायच्या अगोदर जरा मोकळं यायला पाहिजे गोरेसारखं.
हा, तुम्ही सांगता ना, तुम्ही मोकळा चक्कर मारा मार्केटला.
हा, मग त्याला आम्ही सांगत होतो आणि मी सांगत होतो, मी गाडीवाला, मी त्याला सांगत होतो, भाऊ मी तुला वाटलं तर खर्च करून देतो, नाही ते गाडी करू आपण, एक दिवस हिजीट दे मग तू भाग द्यायचा नाही द्यायचा ठरव म्हणून.
हो का?
यांचं काय म्हणणं असं ते.
नाही पण ते सांगतात ना.
हा, फक्त काय नगर यायला किती एकशे दहा किलोमीटर आहे आम्हाला यायला.
आता तोंड जोडून घेण्यापेक्षा अगोदर त्याला इथं मोकळ्या, तुम्ही पण तोंड जोडून घ्यायची वेळ आणू नका.
तीनशे रुपये कॅरेट का? तीनशे रुपये किलो.
आणि आज बऱ्यापैकी सातशे रुपयाचे ॲव्हरेज मी चेक केले. खऱ्या अर्थानं आज मला आनंद होतोय की घरचं जेवण हे नक्कीच चांगलं असतं, पण हौसपायी आपण हॉटेलला जातो आणि त्याचं शरीर हो मग त्रास होतो ना, त्रास मग तोंड जोडून घ्यायची वेळ येते ना पोट बिघडल्यावर.
हा, हॉटेल जातो चला कधी, हा कधी मध्ये म्हण ठीक आहे, एन्जॉय ठीक आहे ना. हा ना, मग वेळ येते अशी गंमत आहे.
त्यामुळं ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आज जे गोरे आलेत आणि आज त्यांनी मार्केटचा सगळा अभ्यास केला आणि अभ्यास घेऊन आता मागल्या वर्षी फसले होते, या वर्षी फसायचं नाही.
फसायचं नाही.
आमच्यासारखं झालं त्यांचं,
हा ना मग,
दूध दूध पोळलेले आता हे ताक बी फुकून पितात,
आमच्यासारखं झालं.
हा ना मग ते असं मला होतंय.
बरोबर.
व्यापारी लय.